नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उपवासाचा आज म्हणजे नवरात्रीचा आज चौथा दिवस आहे आणि आजचा कलर जर बोललं तर पिवळं कलर आहे. तर पोरीमधला आदल्या दिवशी सांगतात की आई हे कलर आहे, ते कलर आहे, ते कलर घालत जा. मग त्यांच्या चॉईसनं मग आपलं घालत असते. तर शक्यतो सगळ्या साड्या आहेत, तर एखादी साडी नसेल एखादी असेल असं पण आहे. आणि माझ्याकडे म्हणजे आता प्रत्येक ताईंचा एक अट्टाहास असतो की नऊ दिवस ताई नऊ नऊ साड्या घालण्याचा, आई तू प्रयत्न कर. पण आमच्या आईला आवडच नाही. आमच्या आईला मी म्हणते तर आम्ही पहिल्यापासून कधी केलंच नाही. आधी असलं काय नव्हतं. आधी पातळ एक जरी घालायचं म्हटलं तर त्याला दोन दोन दंड घालून आम्ही ती साडी काढायचो असं बोलतात. तर त्यांची ती परिस्थिती बघून, आताच जर परिस्थिती बघून आईला ते नकोसं वाटतंय. असं काय तर त्यांची मर्जी, पण आपल्या ते अनिता ताई आहेत ना नेहमीचे ताई, त्यांनी विचारले होते म्हणून मी सांगितले. पोरी बोलत असतात आई ही साडी घाल ती साडी घाल, म्हणजे आजीला. पण आई आणि आईंकडे काही साड्या अवेलेबल आहेत पण पण आई घालत नाहीत. आता मला राखाडी कलर जर जेव्हा आला ना, मला आईची साडी घालायची आहे. आईंकडे आहे ती साडी दरवर्षी, गेल्या वर्षी पण मी तीच साडी घेतली होती आईची, ह्या वर्षी पण मी तीच साडी घालणार आहे. आणि सकाळ सकाळी कुकर लावलाय. कुकरला माझ्या धाकट्या सासूबाईनं रताळ दिलं होतं ना, ते त्यातले रताळे आणखीन आहे शिल्लक. रताळ बटाटन भात लावलेला आहे त्याच्यामध्ये, वरती बिना पाण्याचं रताळ टाकलेलं आहे मी. तर माझ्यासाठी थोडंसं गोड खाल्लं ना दुपारचं थोडंसं बरं वाटतंय, नाहीतर ते तेच तेच फरायचं खाऊन कसं तरी आंबट आंबट वाटतंय मला तरी बघा ते. आणि सकाळ सकाळ तुम्हाला घट पण दाखवते. काल घट दाखवलेच नाही, म्हटलं आता छोटे छोटे तरू उगवल्यानंतरच मी तुम्हाला दाखवा म्हटलं. दिवा बत्ती, दिवा तर आपला अखंड चालूच असतो, त्याच्यामध्ये तेल भरपूर घातलं आणखीन. आणि ना रांगोळी परत अगरबत्ती पूजा बिजा घटाची झाले. काल ना करवडाची फुलं मिळालंच नाहीत, जास्वंदीच्या फुलांचं शेवटी मी हार केला. संध्याकाळी चार वाजूस तर वाट बघून ह्यांची कुठेच नाही, किती जर फिरा. आज सांगोलला जायचे सई आणि हे सईचं आज फायनली मला वाटतंय जर क्लिपा आज काढतेत असं वाटायला लागलंय मला, पण काढतेल पण नाही काढतेल पण. बाहेर चपाती वाळायला ठेवले लकीला, चिमणी एवढे एवढेसे घास घेऊन चालले बघा, खूप छान. आणि हे चार दिवस तीन दिवस तर कसं गेलं कळालं नाही. घरासारखं येणं जाणं खाणं पिणं इतकं चाललंय ना, अक्षरशः पोटाला खायला सुद्धा वेळ मिळणं झालंय. पण एक ते छान वाटतंय. चला म्हटलं आता नवरात्र आहे, ह्या निमित्तानं त्या निमित्तानं सगळे बायका येतात. आणि दोन दिवस झालं, काल थोडं पाऊस पडला पण आता उघडलंय. काल आणि परवा पाऊस पडला नाही, आज पण भरपूर असं ऊन आहे. तर आणखीन एक अर्धा तासाने बायकांना मी फोन करून घेणार आहे. आपली बाजरी खुडायची आहे, काय पण करा बाजरी खुडायला या म्हणणार आहे. आपल्या नेहमीच्याच आपल्या ताई आहेत सगळं. आणि काल जे आलते ना आत्या आपल्याकडे येतात कामाला, त्या म्हणतो त्या अश्विनीने मी बाजरी सगळ्या चिमण्याने खाऊन टाकलेली आहे. कारण की ना आता बाजरी आता पावसामुळे आपण तसेच ठेवले, चिमण्यांना पाणी तिथेच खाद्य तिथंच झालंय. निम्मी अर्धी कणसं चिमण्याने खाल्लेत म्हणे, पण वाईट पण वाटलं. परत मी ह्यांना बोलल्या, ह्यांनी म्हटलं मग चिमण्या खाणार कुठं, खाल्लं तर खाऊ दे अश्विनी, दहा पोती असते पाच पोती होतील, पण आपण ते पीक घेतलंय म्हटल्यावर काढायलाच पाहिजे. मी ह्यांना म्हटलं असंच टाका रोटरून, मग त्यात धान्य नसेल तर उगाच कशाला, पण नकोच म्हणले ह्यांनी काढायचं. सगळ्या पक्ष्यांनी सगळं ह्या वर्षी ना त्यांची चेन करून घेतली आहे बाजरी, सगळी आपली खाऊन टाकलेली आहे. आपली नाही बऱ्याच जणांची बाजरी खाऊन टाकलेली आहे, काही हरकत नाही. तर चला तुम्हाला मी घट दाखवते. आहे ना अखंड चालू आहे अगदी मंद असं. आणि काल जास्वंदीचंच घातलं पहिल्या दिवशी, तरवडाचंच घातलं हा दुसऱ्या दिवशी. आता आज हे सांगोलवरून मिळालं तर मिळालं ठीक, नाहीतर मग फुलांचंच मला घालावं लागेल. आणि हे बघा असं आपलं घट उगवायला लागलेलं आहे आणि बरेच अंकुर आणखीन खाली आहे इथं. खूप म्हणजे मला वाटतं एक ना एक बी सगळं उगवायला लागलंय, एक ना एक बी आपलं ना सगळं उगवायला लागलेलं आहे. तर आपले आहे आंबाबाई मस्त. त्या आधी पळतोय, लय वरती गेले हो, इथं चिक्कूत गेले बघ, इथं इथं कवळं पाणी तिथं एकमेकात अडकले सगळे. जुई सगळं खाऊन टाकली बघा, जसं ते राहील हाताला. शेवग्याची फुलं पानं सगळं खाल्ले. हा ह्यात गेले ते घ्या कवळं तिकडचं वरच. हम्म असं छान आहे, बस झालं. आणि आज गुलाबाचे फुलं भरपूर उमललेत. हे बघा आपले गुलाब पावसाने कसं झालेत. आणि ते परी काय करते, त्याच्या बाईला नेते, मैत्रिणीला नेते. तेव्हा भरपूर असे गुलाब आहेत. हे मस्त पावसामुळे ना भरपूर ह्या वर्षी ना गुलाब लागले. तर दशमी बनवते आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आईने जाऊन आणले. तर एका ताईची कमेंट होती, कविता पाटील, तर आईने काय काय फराळाचं आणले ते तर तू दाखवले नाही. तर एक किलो वरी शाबू, एक किलो शेंगदाणं, परत साखर, चहापत्ती, खजूर आणि हे दीड किलो असं ना वरी आणि शाबूचं पीठ. आणि तुम्हाला सांगते काय असतंय, केळी आणि हा राजगिरीचा लाडू असं आम्ही देत असतो. आणि घरची गिरणी, घरचं दुकान असल्यामुळं मग आई काय करते, आपलं पीठ वगैरे सगळं करून आणते. तर असं आमच्याकडे फराळाचं देतात. आणि जे काय आहेराचं आहे ते सगळं आहेराचं. मी काय करते, दररोजच्या चपाती करायच्या अगोदर माझ्या आधी दशम्या करून घेते आणि सईपरी पण खातात एक एक. आणि जशी आपली ज्वारीची भाकरी होते ना सेम त्याच पद्धतीची, आणि थापायला पण खूप सोपं. फक्त ह्याच्यामध्ये ना जे आपण वरी आणि शाबू घालतो ना त्याचा प्रमाण व्यवस्थित पाहिजे. जसं की बघा एक किलो जर वरी असेल तर त्याच्यामध्ये बरोबर पाव किलो साबुदाणा, मगच ते चांगलं पीठ होतं आणि भाकरी पण आपली छान अशी फिरते. हे बघा अशा अगदी व्यवस्थित अशी नाही भाकरी फिरते. साबू ज्यांना आवडत नाही त्यांना हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि बऱ्याच ताईकडे निरंकार आहे, जसं की फळं खाऊन माझी पण आई तशीच करते. तर आता आम्हाला कसं होत नाही, त्यामुळे मी काय करते दशमी भाकरी भेंडी हे असं आपलं चालू असतंय. तर चला भाकरी करून चपात्या बनवून घ्यायचे. तर बोलले ना मी आज लवकर जेवण करून सई आणि हे जायचे आहे तर सांगोला. येताना तरवडाची तरवडाची फुलं पिशवी घेतली का? घेतलं ना? जा घेतलंय घेतलंय, जावा. तरवडाची फुलं बघत जा, चला काढा.
ए, पांढरी पिशवी घेतली का तू?
घेतलंय,
तोड बाबाला तोडायला.
चला.
बाबाला फुलं गाडीवर घे.
होय.
<laughs>
अगं इथली ती कराळाची फुलं तोडली ती दसऱ्यातच शिलिंगला जायचं, डोळेच बाहेर पडले.
डोळ
हा,
अगं इन्फेक्शन इन्फेक्शन बुबळा असं ढब्बू झाले.
डोळच बाहेर आले. अलर्जी.
कसं करणार असा की उत्तर दिशा. पण असं कसं ग? आई, प्रश्न विचारू का?
काय
प्रश्न असा की उत्तर काय?
काय काय काय
हा, अं, मी नाही सांगणार, कमेंट मध्ये सांगे.
काय प्रश्न?
प्रश्न असा की उत्तर काय?
प्रश्न असा की उत्तर काय?
हा,
काय माहिती.
<laughs>
आ
बरं सांगू का?
हम्म
त्याचं उत्तर आहे प्रश्न असा की उत्तर दिशा. हा.
नाही ती कुठं.
नाही, सोनूच्या शाळेपासून आणली काय?
हा, त्या रस्त्याला जाते ते मधनं.
जाऊ दे, बरं झालं. पोरगी मला म्हटली तरी आई शाळेपाशी लई येते पण आणायचं कसं, यस तर मुरगळतीत म्हणली बघ.
आत ना, आतनं जायला येत नाही चिखल.
या वर्षी का बरं तरवड्याचा वनवास आहे काय कळलं मला. आता उद्याच्याला मी काय करणार आहे, आता तशी वेळ आली, आता सिटीत राहिल्याच्या वरच झालंय आता खेडेगावात राहून सुद्धा. आपल्या घरापाशी जितकी फुलं असायची, जसं की आता रस्त्याच्या साईडने वगैरे, आता फुलंच नाही तर तर आता हीच फुलं ना मी पॅक करून फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या वापरणार आहे. त्याशिवाय काय पर्याय नाही अजिबात. बायकांना फोन केलता बघा, येतो म्हण येतो म्हणल्या त्या उद्या.
हम्म, काय म्हणले?
म्हणलं काय पण करा, आमचं एक दिवसाचं तेवढं करा बाई काम म्हटलं तेवढं.
उद्या घेऊ काढून.
ऊन पडलंय भरपूर.
एक दिवस ऊन देऊन करून घेऊ लगेच.
हा मग हे बा किती चांगलं
हम्म.
जत लय जाताना लय असते ते बघा, का ते तरवड नाही,
हम्म. असते तर एवढे.
तरवडच असते ना.
हम्म.
चला मग बाकीचं निम्म ठेवते काढून. परुबाई केले असते आपले वासच तर बाबा फुलं आणते का जाऊ म्हणत होते सायकलवर आणायला.
होय.
मग पण वरीत पांडले ते कळ्या नाही होतील की उद्या. का शेळ्या बांधता बाहेर?
शेळ्या बाहेर बांधतो की पण.
बांधून घ्या बाहेर तेवढं, त्यांना जरा पाय मोकळं ऊन पडले. जाऊ बांधून घ्या मग.
हम्म. चल.
आई दा दोरा कशाला घ्यायला ते? हा भरपूर ऊन आहे. सकाळचे अकरा वाजले. ए जात नाही आत, जरी आत गेल तर बाहेर येते. होय, जरी आत गेल तर बाहेर येते. ऐकत नाही आम्हाला तर ऐकतच नाही, ताकद मरणाची लावते.
म्हणजे काल ती छाया ही दीपा म्हणली लांब वहिनी बांधत जावा जरा.
होय हो, दुसरी लांबडी दोरा घेता काय मग
लांबच आहे की आता.
ह्याच्यापेक्षा लांब? अयो कडू गवत बी खाते की हो हे.
दे इकडं.
तिकडे मारलं हित्त मारायची म्हणजे
लकीची दोरी आहे,
हा.
लकीची दोरी आहे, लकीची एकाला येऊ दे ना लकी. गवत इतकं वाढलंय ना, शेळ्या खायला लागल्या अगदी. आणि थोडस बाहेर असलं की नाही सुधारते ते शेळ्या. वरांट्या झाड बाग आहे इथं आलंय. आधी आम्ही ह्याचा गजरा करून घालायचो बाई, हे फुल म्हटलं तर बी लय भारी वाटायचं. आठवी नववी दहावीला असताना ह्याचा गजरा करून घालायचो आम्ही. होय, ह्याचा गजरा करून घालायची मी दोन महिन्यात माळून. <laughs> तिथं हराळ आहे हो, तिथं बांधलं असतं काही खाईल हे.
उद्या बांधा तिथं.
दुसऱ्या जनावर खाते तोच तर. चला साडेचार वाजता अजून एक हळदी कुंकू आहे, अजून बाया जमा होतोय.
हा.
साडेचार वाजता हळदी कुंकू आहे.
आता कोण?
काय बाई वनवास, हिथंच फुलं आहे ती किंवा नाही जात जात नाही आईला सोडून. होय, तरवडाचे फुलं इथं एक आहे झाड,
हा. येत नाही जायला.
जायलाच नाही का? नाही जात, नाही जात ते आईला सोडून जात नाही कुठं, राहू त्याला असंच. चला लेऊन बाबा. परीनं काय गुलाब नेली काय ठेवली. हे पावणे पाच वाजलेत आणि दोन ठिकाणचं हळदी कुंकू आहे. शेळ्यानं दुपारी आत बांधवतो, परत इथं बाहेर बांधले. दुपारचं खूप ऊन होतं ना, जागा बदलून बांधले. तर चला पलीकडच्या आत्यांना बोलवून येऊ, म्हणजे दोघे मिळून जाता येते. करायला काय तेवढ्यात ना चुटका. हा काय करणार ते आमची आत्या ह्याची
ही भेंडी भेंडीची
कालवण आहे आणि ही नाही करा टाकले.
भेंडीचं उपासाचा नाही, हे आपला उपासाच आहे का कसं तात्यांचं आहे आपल्या वे?
उपासाचं ही उपासाचं हा उपासाचं आहे. त्याला टाकायचे अजून खोबरं बिबरं. आता येतो आता थोड्या वेळाने.
हम्म जाऊया आता. टाका, काय टाकायचं टाका.
हो नाही टाकते खोबरं ते टाक.
बियाची केली हा.
बिया मग निबार निघालं काय करू त्याला?
नाही असू दे, छान लागते भाजी त्याची, मस्त लागते.
निबार निघालं.
उकळू द्या काय, उकळल्यावर जाऊया.
बंद करते उकळायच्या आल्यावर त्यात खोबरं खोबरं टाकायचे अजून त्या लय टाकायचं
आत्याच्या आमच्या लय गडबड स्वयंपाक हा. टाका लिंबू पिळून खावा.
मग ते होत नाही लगेच चांगलं.
काय भाकरी आहे का काय संध्याकाळ?
संध्याकाळी भाकरी करणार आहे. आता एकानं कारली दिली, ती कारली करायची होती.
सई लागल्या आल्या आल्या मी खाणार आहे आज. तात्या वे
तर कारली कवा खायचं कोणाच आता ही कालवण खायचं हे खायचं.
उद्या करा, उद्या उद्या करा, उद्या दोघात सरत नाही.
हा उद्या करते. चला सोप्यावर तरी बसतीच नाही आपण.
नेटेड आहे.
काढ घे.
कशाला हा ने वरून दिसते नेटेड आहे. हो का आत्या? या या आल्या त्या बायका या आता सगळे असं एक एकच येणार. छान आहे कलर, मस्त आहे का नाही?
बांधणी आहे बाई, बांधणी
बांधणी नाही आत्या.
बांधणी मग कोणता तरी करा चालेल.
नाही नाही बांधणी नाही, ने नेटमध्ये येते.
कोणती आहे म्हणजे
ब्रासो पण, ब्रासो मध्ये पण नाही येत.
ब्रासच आहे.
हा थोडं
आहे वे ही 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 मग त्याशी टाकल त्या ना म्हण तुझा असं साडी घ्या
होय ना. हा
टाकल्यावरती म्हण तुझा
पहिल्या ठिकाणचा हळदी कुंकू झाला, दुसऱ्या ठिकाणचं पण इथं कोंबडा लय घातक आहे.
कोंबड्याला बघा बाई, तीच बघते हो मी पण.
आत्या कोंबडा बघायला लागलाय, लय डेंजर कोंबडा आहे तो.
त्याला हाना बाई बाई हे बाई कसं करतोय बाई हे बाई
हा धरतय कोंबडा तो.
कोंबड्याचा अवघड आहे.
नाव बी ठेवलंय बाई लुंग्या.
कुठं चलवा आडवा येईल पळत.
चला चला लवकर आत्या.
काय व काय व वहिनी ह्याच्या खाली वगैरे येईल.
मेले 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 मेले.
बाई येईल बाई पळत.
ती बघा दुसऱ्या पाया
नाही हे कुत्रा नाही चावत, हे पंपा भाऊचा कुत्रा इथे येऊन राहिलंय.
चला
कसलं आहे कोंबडा.
कुत्र इकडं कोंबड्या इकडं सुरका बांधाय.
त्याला हाना बाई.
हा तिकडे जाऊ ना.
हा हा
किती
गड्याशी जेवण तुम्ही देताय?
हो दोघं जण कशाला गडी
गडे आहेत की ह्यांच्या जनावरांना ते.
साटन नाही दुसरी साडी दोनशे म्हणले लय भारी आहे.
नाही साटम पट्टा
दोंडा ही असली साड्या बरं.
कलर छान आहे.
दोनशे साडी म्हणजे कसली आहे भारी.
हलक्या फुलक्या बऱ्या वाटत्या.
ही कसली कितीची?
ही पाचशेची.
मग
हे फराळीचं फराळीचं
ही ह्याच्यात घेतल्या का गुलशनमध्ये घेतल्या.
होय
अडीचशे तीनशे आहेत ह्या साड्या.
साड्या चांगल्या आहेत.
हा चांगल्या आहेत त्या.
अगं बाई खरंच फोडलाय लागलाय कशा.
अहो बाई एवढ्या साड्या कुठल्या?
काय असू दे. काय झालंय? काय
साडी
साडी काय कारण आहे?
काय मला काय कळेना.
होण्याच आपण काय नाही नाही असू द्या, सवासणीला मी घेतल्या त्या
साडी कशाची?
अगं बाई मी म्हणते बघायला द्यायला लागले ते काय.
नवरात्राला. जरा तुम्हाला
अरे बापरे,
बघतो आम्ही पण आणले. साड्या काय असतात काय?
सुरकाच आहे. तुम्ही लय वेगळा हळदी कुंकू केला.
ती लय मोठी पान.
घरची पान आहे ते. चांगल्या
हा ती म्हणले हलकी हलकी
हलकी नाही साडी चांगली ते.
नेसायला हलकी हो.
हम्म
काल एक आयर केलाय तिनं, काल पण फुलंच आहे.
गाडी बाहेर केला असं गाडीवर एक कोपऱ्यावर त्यांना.
तुम्हाला कपडे लय आले असेल गाडी हम्म. शिलाई झालं हो मोठा असू द्या.
त्याला कवर नाही का का कवर नाही त्या गाडीला.
आणायचंय ते पुण्याला गेले मागवून
वहिनी कवर आणायचं की गाडी लय मोठी महाग येते.
मी लावलं तुम्हाला तर म्हणलं तर.
संध्याकाळचे ना पावणे सात वाजलेत. आले आले आधी चहा ठेवला, कारण सईपरी पण शाळेत ना आले साडेपाचला आणि यश तर तसेच बसले. त्या आले आले थोडंसं फ्रेश झाले की नाही, चहा दूध दिलं का मुलांना पण थोडं फ्रेश होतं आणि आईंना पण ठेवले. आणि हे पण आता मळ्यातनं येतील ह्या टायमाला, म्हटलं आता त्यांच्या सकट सगळ्यांना चहा ठेवावं. दोन ठिकाणचं हळदी कुंकू होतं, भरपूर असं उशीर झाला घरी यायला. आणि एका तर हळदी कुंकवाला मी तर ह्या वर्षी आता नवीनच पाहिले. जेवढं आम्ही बायका होतो, किमान आठ नऊ तरी बायका होतो आम्ही, आठ नऊ बायकांना सगळ्यांनाच ना आपलं सग साडी, टावेल, टोपी, परत वटीला साबुदाणा घातला. तर वेगळंच आज काहीतरी <laughs> घडलंय. तर काय हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा. त्यांना असं वाटलं की माझ्या घरी, त्यांना अशी एक इच्छा झाली की नवरात्र चालू आहे आणि माझ्या घरी सवाष्ण्या आले, तर त्यांना असं ओटी भरावाशी अशी वाटली. असं काही नसतं, पण त्यांनी ओटी भरली आमची, ठीक आहे, छान वाटलं आम्हाला पण. दिवा तर अखंड असतोच आपलं, तर अगरबत्ती वगैरे लावून ना पूजा करते. आणि आज फराळीचं जर बोललं तर मला आज वरीचं भात खावं असं वाटायला. वरीचं भात करणार आहे मी. आणि सकाळच्या दोन भाकरी आहेत, अगदी मऊसूद दशमी आहेत आपल्या त्या उपवासाच्या. एक सईपरी खातेल आणि बटाट्याचा असं रबरबीत असा रस्सा बनवलाय मी. आणि वरीचं भात, बटाट्याचा रस्सा आणि थोडंसं सकाळी उकडलेलं ना हे आहे बघा, काय आहे ह्याला काय म्हणायचं लक्षातच येणार, रताळं. तर दुपारी मी काय करते, रताळा ऑलरेडी मी शिजवून घेते आणि जेव्हा माझं फराळ झालेलं असतंय दुपारच्या टायमिंगला मी त्याची खीर बनवते. दूध छान उकळवायचं आणि त्यात आपल्याला लागेल तेवढी साखर घालायची, वेलची पूड टाकायचं आणि हातानं स्वच्छ हात असतं आपलं, रबर एकदम बारीक रांदा करायचा आणि गॅसवरती उकळत्या दुधामध्ये एकसारखं एकसारखं घोटत राहायचं, अगदी पातळ स्लरी करायचं. खूप छान त्याची खीर लागते. मला आधी आवडत नव्हतं, पण आता उपवास चालू झाल्यापासून मी दुपारचं आता तसंच चालू केले. छान लागते. फराळ झालं की नाही ते केलं का अगदी अगदी निवांत वाटतंय, भूक लागत नाही काय नाही. मग मी असं खीर करून खाते दुपारी, खूप छान लागते. मग घरी आले, तनूचा अभ्यास चालू आहे. काय अभ्यास कर इकडे इकडे तू इकडे जवळ इकडे काय करायलेस? ही वाचा ही वाचायला ही ही करायली हा फळ कप खत वय बघून लिहिलीस काय? हम्म छान छान लिहा. जावा जावा जागेवर बसा. गावातल्या घरी आले तर इथून सासूबाई मी जातो. तर आज कविता येणार आहे, म्हटलं चला. बरोबर आठ वाजता आरती असते. किती वाजले का? साडेसात वाजले का?
साडेसात वाजले आणि सगळं स्वयंपाक करून आले. तर म्हटलं आता चला सगळे एकत्र इथं मिळूनच जातोय. आणि दरवेळेस इतका गाजाबाजा असतो ना मंदिरामध्ये, टेप वगैरे आरती वगैरे सगळं असतं. पण वारून म्हणजे शेजारी एक वारलेले होते एक आजोबा, त्यामुळे तिथे काय गाजाबाजी जास्त नाही, अगदी नॉर्मल हळू आरती असं मी करतोय. तर माती झालेली आहे तर काय माहिती आज लाऊडस्पीकर वगैरे काय लावतात का नाही हे काय माहीत नाही. त्यामुळे अगदी साधीसुधी आरती असते. पटकन जाऊन आरती करून मग आपापल्या घरी दुपारती. आमच्या सिद्धनाथाचं मंदिर इथं समोरच आहे, तर दुपारती करून मग जात असतो घरी. तू येणार आहे का नाही? येणार आहे का? अभ्यास झाला नाही झाला अजून?
अगं बाई, हाताला पाणी नाही.
नारळ ठेवला नाही त्याच्यावर.
छान नेसवते. काल पण छान नेसलं.
मस्त साडी, सेम टू सेम साडी माझ्याकडे आहे कविता.
हा ना.
संध्याकाळचे ना आठ वाजता आरती असते. एक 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 बायका आपल्या येतात, पटकन आम्ही काय करतो दर्शन करून घेतो. परत गर्दी होते, गडबड होते, आपलं निवांत दर्शन झाले की भारी वाटते. तर देवीचं घटही खूप छान उगवलेलं आहे आणि साईडला तुम्हाला एक नंदादीप दिसत असेल. ज्यांचा नवस पूर्ण होतो ना मग ते काहीतरी काय मागितलेलं असतं. आणि हे बघा असं देवीसाठी नंदादीप दिलेलं आहे. चांगलं पावणे दोन किलो ना ह्याच्यामध्ये तेल बसतं. अखंड दिवा लावण्यासाठी ना मंदिरात खूप छान हे दिवा आहे बरं का. तर विजत नाही काय नाही. आणि देवीची सेवा तर काय एक घडेल ते करायचं असतं. जसं की बघा भरपूर असं कैर कचरा झाला होता, म्हटलं आरतीच्या अगोदर बायका यायच्या अगोदर थोडीशी साफसफाई करावी. मग सगळ्या बायका आठ वाजता जमा झाल्या का नाही मग आम्ही ना देवीची आरती करतो. आधी गणपतीची आरती, मग दुर्गे दुर्घटभारी आरती, मग आपलं अंबाबाईची आरती असते. बच्चे कंपनीनं खेळायला भरपूर असं स्पेस आहे. हा तर बच्चा बघा नंद आपल्या नंदीवरतीच खेळतोय घोडा घोडा म्हणून. सगळ्या बायका जमा झाल्या की आरती आमची सुरू होते. आणि जे कोणी कोण कोण प्रसादाचं, जसं की आज बघा एका ताईने तरी अगदी गरम गरम खूप छान असं परतलेलं ना साबुदाणा खिचडी आणलेला होता. तर असा आमचा आजचा दिवस गेला.